नमस्कार बाई, आता आम्ही ना इकडं माझ्या माहेरला आलतो हिवरापाडीला. इतका भयानक पाऊस चालू आहे लय. आता आम्ही ना इकडं बाळू मामाला आलो होतो. ती पुढं बघा ती, ए थांब, इतकं भयानक हो का, सगळं भिजलो हो का. ही दिसले का? ओळखीत नाही ना? ओळखीत नाही काय बाई, लय पाऊस आहे कालपासून. रक्षाबंधनला लय पाऊस आला, नाही तो काय ऊन होतं, पिकं सगळे सुकून जात होते बाई. आता बाळूमामाला आलो आम्ही दर्शनाला. आमच्या इकडं बाळूमामा दाखवते तुम्हाला बाई. पाया पाणी घ्या ग, अगदी शिवार भारी दिसते. हो हो काय सभा मंडप आहे बाळूमामाचा. माझी लेक आहे, माझ्या बहिणीची मुलगी, माझं पिल्लू आहे. बघा तिकडे एक मंदिर आहे. अगे दीपाली, आता तुम्हाला माहिती आहे का तिचं नाव इकडे वैशी बघा, पण दीपाली म्हणावं लागते तिला.
दीपाली आहे, काय पण बोलू नको.
हा त्या घागऱ्या बघायचा, घागऱ्या. अहो सगळा रोड झाडीत चालली नाही.
हम्म तू चालली झाड तर मला काय
नकली आहे ना, नकली केस बसलेत बघा. तुम्ही म्हणता ना एवढे कसे काय वाढले
कुठं नकली केस आहेत ग?
का. बाळू मला आलो आता दर्शन घ्यायचंय.
बसच काही बोल.
ए चला ग, तुमचं झालं का? चला हो बाजूला.
आमचं झालं, आम्ही निघालो.
बाय आपली घंटी तरी वाजाव. हो का बघा बाळू मामाचं मंदिर.
पाया पडताना घे मला.
पड पाय. काय मागते देवाला?
काय नको, सुखाचं ठेव, दुसरं काहीच नको.
जरा असं अय बाई काय घाम आलाय ग.
मग तुम्ही प्रसाद खातात का? प्रसाद खा.
हो का, इतकं भयानक पाऊस आहे ना आमच्या माहेराला.
देवाचा प्रसाद.
काय मग?
हा, प्रसाद खा.
बर बर ठीक आहे. माझ्या मंदिरात आलो का लगेच आम्हाला प्रसाद खायला मिळाला. बघा कशी प्रसाद खायला बसली मडबीन.
हम्म एक तुम्ही पण प्रसाद खायला.
ते आपला तिथं शहर आहे, तिथं मिळतो का नाही माणसाला? देवा ठिकाणी आलो तर आमच्या डोक्यात बी नव्हतं आता इतक्या उशिरा आम्हाला प्रसाद मिळेल म्हणून. साडेसहा वाजल्या.
पावसात भिजत आम्ही.
आता माझं पिल्लू पण आता इथंच बसलो. बाळूमामाची आरती ना, त्याच्यामुळे इथंच बसलो.
आणि एवढा एवढा झाला, डबल आणावं लागलं दवाखान्यात.
आता आरती होईपर्यंत आम्ही काय जाणार नाही.
म्हणून थांबले होते मी.
काय असे तर नाही देव घडत.
मग मम्मीला उचलला, मम्मी तिला दवाखान्यात
आता लई दिवसाला माहेरला आले म्हणल्याच्या नंतर आलते इकडं बाळूमामाला, त्याच्यामुळे आता इकडं ना आरती चालू होणार आहे.
करते ना दवाखान्यात लहान
त्याच्यामुळे आम्ही आता बसलोय, थोडा प्रसाद खाल्ला, बसलोत आता.
मग आता त्याची वाटते मग मम्मी म्हणजे थांबा दोन चार दिवस,
इतका भयानक पाऊस आहे अहो, काय पाऊस, तुफान पाऊस आहे बा.
मग तिला सारखं दवाखान्यात डबा घेऊन पळायला लागायचं.
नको नको केलं पावसाने.
ते तिचा नवरा होता म्हणून पप्पा वाटलं पळापळी केली, भजी केली.
आता थोडं बसावं म्हणलं आपलं शांत.
ओम
बघ झाली आरती चालू.
ए चला.
बाळूमामाय देवाय देवाय नमः शिवाय.
आता आरती चालू झाली,
ओम बाळूमामाय देवाय
तुला दोन मिनिटं थांबव.
आरती चालू झाली,
देवाय नमः शिवाय.
हम्म
ओम बाळूमामाय देवाय देव मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र नामे श्रवण मात्र कामोनापती.
आरती चालू झाली आता. बघा आरती चालू.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कैवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाई चरणा, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे गगनवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र नामे श्रवण मात्र नामे कामोनापती. जय देव जय देव. तुझे आठावी विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिसते शोभा, दासा भेटी ब्रह्मा तेजा, चरणी वाहे भीमा अंगारी जादा.
बघा बाळूमामाची मूर्ती इथं.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राधिका वल्लभ पावे जुग. जय देव जय देव. एकी माळा गळा कंठे वैकुंठी, कासे पीतांबर त्रिशूल देव सर्वर येती भेटी, गरुड हनुमंत उभे राहती.
इकडे सभा मंडप आहे.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राधिका वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. दंडे वेणुनाद प्रबळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राही रुक्माबाई आणि सकळा, ओवाळी ती राजा हिरवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राधिका वल्लभ पावे जुळ.
आरती चालू आहे त्याच्यामुळे शांत आहे तुम्हाला सांगण्यासाठी.
जय देव जय देव. ओवाळू आरत्या बोळवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, अंगारी सामंगा वरणावासीती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राधिका वल्लभ पावे.
जय देव जय. आषाढी कार्तिकी नदी शिवता संत येती चंद्रभागे माझी स्नान करते दर्शन.
चल आता बाळू मामा घरी. ए, येऊ दे ग बाय, मला अंधाराचं दिसत नाही. किती अंधार पडाय बाई ह्यो.
पाणी कुठलं पडत होतं? पाऊस तर नाही.
अगं मग वरच ह्याच्यावरच पाणी पडत होतं.
मोबाईलचा चार्ज लावायचा ना. म्हातारीचा फोन आला.
हो का सगळा अंधार
काय ग?
आला. हिच्या म्हातारीचा फोन.
हा. ते माणूस स्वयंपाक करते ते.
लय बाळूमामाचं मंदिर चांगलं बाई.
अगं इथं आरती चालू होती, त्यामुळे थांबलो.
चाललो आता घरी.
स्वयंपाक करते.